हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे आंबट गोड चवीची कढी. उन्हाळ्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न म्हणजे भाजीला काय बनवायचं. मार्केटमध्ये भाजीपालाही महाग होतो आणि मिळतही नाही व्यवस्थित फ्रेश असा. तर त्यावेळेला मग असा एक तुम्हाला भाजीचा एक पर्याय म्हणून तुम्ही कढी बनवू शकता. हे बघा, फ्रेश असं आपण ताक घेतलेलं आहे, घरगुती ताक आहे आपला. दोन ग्लास ताक घेतलेले आहे. आणि आता आपण वाटण बनवणार आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी, सहा मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला हवे तेवढं घेऊ शकता, तुमच्याकडे कसं तिखट चालतं त्यानुसार. आणि पाच अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घ्यायची आहे, आल्याचे असे दोन तुकडे घेतलेले. मी आंबट गोड चवीची बनवणार आहे, त्याच्यामुळे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. आणि इथे चार लवंग घेतलेले आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता याचं वाटण बनवून घेऊया सर्व साहित्याचं. त्यामध्ये आता मिरच्या, लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर आणि लवंग, त्यातच आता गूळ असा तुकडे करून टाकून घेते आणि याच्या एक वाटण बनवून घेते. त्यावरच आपण मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तुमच्याकडे कसं चालतं त्यानुसार. याचं एक वाटण बनवून घेते. इथे आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. गॅस पेटवून घेतलाय, त्यावर आता पातेलं ठेवलंय. त्याच्यामध्ये आपल्याला दीड उगळी तेल घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचंय. फोडणी कडक ब-, आली पाहिजे याची, तेव्हा छान स्वाद येतो कढीचा आपल्या. उन्हाळ्यामध्ये कढी खाणं खूपच चांगलं, त्यामुळे असं उन्हाळ्यामध्ये तुम्ही कढी बनवून खाऊ शकता. तेल तापलंय आपलं, त्यावर आता आपण मोहरी टाकू पहिले. त्या छान तडतडल्या का मग त्यावर आपण जिरे टाकूया. नंतर त्यावर टाकायचं आहे आपल्याला चिमूटभर हिंग. त्यामध्ये आपल्याला फ्रेश असे कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडासा जास्ती प्रमाणात टाकायचा आहे. कढी म्हटली की कढीपत्ता हवाच. त्यावर आता आपण हे वाटण बनवून घेतलेले ते टाकूया.
अशी खमंग अशी फोडणी घरामध्ये छान वास येतोय. मस्त अशी कढी तुम्ही बनवू शकता. जेवणाची मस्त रंगत वाढते याच्याने. आता आपण हे वाटण मिक्स करून घेतोय तेलामध्ये. गॅस या ठिकाणी थोडा कमी करून द्यायचा आहे. थोडी हळद टाकायची आपल्याला, तेही मिक्स करून घेऊया. तिकडे फोडणी आपली तयार होते तोपर्यंत आपण इथे मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घ्यायचंय आणि त्यावर आपलं ताक टाकायचंय दोन तीन चमचे आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हाताने मिक्स करायची गरज पडणार नाही. आता हे मिक्सरला फिरवून घेते. आपली इथे फोडणी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त खमंग अशी फोडणी. आणि आता आपण इकडे वाटण बनवून घेतलेले, म्हणजे वाटण नाही, डाळीच्या पिठामध्ये ताक टाकून पेस्ट तयार करून घेतलेली. त्यावर अजून आपण आता थोडं ताक टाकूया, परत असं फिरवून घेऊ. आणि आता त्या कडक फोडणीमध्ये आपल्याला हे ताकाचं मिश्रण टाकायचंय. अगदी साधी सिंपल पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला कढी कशी बनवायची. झटपट एकदम बनवायला सोपी, खायला अगदी टेस्टी टेस्टी आणि आपल्या आरोग्यासाठी ही कढी चांगली असते. हे बघा, सर्व आपण ताक टाकून घेतलेलं आहे. दोन ग्लास ताक होतं माझं. सर्व ताक आपण आता त्या फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. फक्त अगदी थोडंसं चार चमचे पाणी हे भांडं धुण्यासाठी घेतलंय. आपण ताकाची कढी बनवतोय त्याच्यामुळे आपल्याला जास्ती पाणी घ्यायचं नाहीये. तुम्ही जर दह्याची बनवली तर मग तुम्ही तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये पाणी वापरू शकता. हे बघा किती छान अशी आपली कढी रेडी झालेली जवळपास. आता आपल्याला ही दहा मिनिटं असं छान ढवळत आणि उकळू द्यायची आहे. जास्त गॅस जास्ती फुल पण नाही करायचा, नाही तर कढी फुटते. अगदी कमी गॅसवर आपल्याला दहा मिनिटं अशी मस्त उकळू द्यायची. आता ही कढी आंबट गोड चवीची अशी आपली कढी तयार होत आहे. कमी गॅसवर आपली इथे कढी उकळते, त्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. आपण वाटणातही घेतलेली आहे, आता थोडी टाकायची वरतून, त्याच्याने छान स्वाद येतो आपल्या कढीला. दहा मिनिटं झाले, कमी गॅसवर अशी मी उकळते उकळत असताना छान अशी मिक्स करते. हे बघा किती छान आपली कढी रेडी झालेली आहे.
मस्त अशी महाराष्ट्रीयन कढी आंबट गोड चवीची. आता आपण या छोट्या बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त खमंग अशी आपली कढी या ठिकाणी रेडी झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या अशा नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. हे बघा, छान अशी आपली जेवणाची रंगत वाढवणारी आंबट गोड चवीची कढी आपली रेडी झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. Okay, bye.